Nandini Tayde, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N news live Marathi. Rasalpur ग्रामपंचायतने केलेल्या विकास कामांमध्ये झालेली अनियमितता व गैरव्यवहार संदर्भात निळे निशाण संघटनेचे शिष्टमंडळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन उच्चस्तरीय चौकशीची करणार मागणी. रावेर तालुक्यातील मौजे रसलपूर येथे झालेल्या विकास कामांमध्ये अनियमितता व मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त करीत निळे निशाण संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी रावेर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे सदर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. त्या अनुषंगाने मिळालेल्या माहितीनुसार निळे निशाण संघटनेचे शिष्टमंडळ संबंधित प्रकरणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन संबंधित प्रकरणाची स्थानिक पातळीवरील अधिकाऱ्यामार्फत चौकशी न करता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी कामी त्रिसदस्य समितीची नेमणूक करावी अशी मागणी करणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. प्रतिनिधी Vilas Tayde, A B N news live Marathi.